Jimmy entertainment तुमचे सगळ्यांचं स्वागत आहे. जिमीचे व्हिडिओ जर आवडले असतील तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट करायला विसरू नका. आज जिमी एकटी खेळते बघा. आज जिमी सोबत कोणी खेळत नाहीये. आज एकटीच मजा करते, कोणाची गरज नाही आज तिला खेळायला. येडी झाली, येडी झाली जिमी. हळू हळू लागेल, हळू जिमी. थकली जिमी, थकली.
कुठे चालली? ये जिमी बाहेर. जिमी ये. ये जिमी, जिमी ये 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 जिमी ये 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 जिमी ये ये. पाणी प्यायचं जिमीला आता, पाणी. थकली ना जिमीला, पाणी प्यायचं जिमीला, पाणी प्यायचं आता. पाणी पिते, थकली ती जिमी आता, खूप खेळली ना. थकली जिमी आता. जिमीची तब्येत खराब होती काल, पोट दुखत होतं जिमीचं. हा जिमी, बरं वाटतं ना जिमी आता तुला आज? बरं वाटतं ना? तब्येत खराब होती ना बेटाची काल? हा, तब्येत खराब होती जिमीची. बाय कर जिमी, जिमी बाय कर, जिमी बाय कर, बाय जिमी बाय.